नमस्कार. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर मेटेंच्या गाडीला अपघात झाला. त्यानंतर त्यांना एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी आणि आरक्षणासाठी सातत्यानं आवाज उठवणारे आणि त्यासाठी निकरानं लढा देणारे नेते अशी विनायक मेटे यांची ओळख होती. विनायक मेटे यांनी छत्रपती शिवाजी महाराज अरबी समुद्र स्मारक समितीचे अध्यक्षपद सुद्धा भूषवलेले आहे. आज आपण विनायक मेटे यांच्या आठवणींना उजाळा देणार आहोत. त्यांची कारकीर्द कशी होती त्याबाबत आपण बोलणार आहोत. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज म्हणजे चौदा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता मुंबईत बैठक बोलावली होती. या बैठकीसाठीच विनायक मेटे मुंबईला निघाले होते, पण वाटेतच काळानं त्यांच्यावर घाला घातला. विनायक मेटे हे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील राजेगावचे रहिवासी होते. मराठा महासंघाच्या माध्यमातून विनायक मेटे सामाजिक चळवळीत उतरले. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या निवडणुकीत मराठा महासंघाने तत्कालीन युतीला पाठिंबा दिला होता. शिवसेना भाजप युती सरकार आल्यानंतर विधान परिषदेवर विनायक मेटे यांची वर्णी लागली. त्यानंतर त्यांचं युतीशी बिनसलं आणि त्यांनी महाराष्ट्र लोकविकास पार्टी हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन केला. त्यानंतर राष्ट्रवादीनेही दोन वेळा विधान परिषदेवर विनायक मेटे यांना संधी दिली. या काळातही मेटे सत्ताधारी पक्षातील आमदार होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान मेटे यांनी शिवसंग्राम पक्ष महायुतीत सामील केला. यानंतर भाजप सत्तेमध्ये आला. पक्षांतरामुळे त्यांची गेलेल्या आमदारकीची अर्धी टर्म त्यांना भाजपनं दिली. त्यानंतर भाजपनं पुन्हा त्यांना संधी दिली. आत्ताचा अडीच वर्षाचा काळ जर सोडला तर एकंदरीत विनायक मेटे हे नेहमी आमदारच राहिले आणि विशेष म्हणजे सत्तेतही ते असायचे. दोन हजार चौदाच्या सालापासून त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरायला सुरुवात केली. तेव्हा भाजप लाट असतानाही त्यांनाच बीडमधून पराभव पत्करावा लागला. तर दोन हजार सतराच्या नगरपालिका निवडणुकीत बीडमध्ये त्यांच्या शिवसंग्रामच्या उमेदवारांचा पुरता पाडाव झाला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मात्र त्यांच्या पक्षानं चांगली चमक दाखवली. जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष पदासह बीड पंचायत समितीमध्ये शिवसंग्रामला सत्ताही मिळाली. नंतर मात्र चारही जिल्हा परिषद सदस्य आणि तीन पंचायत समिती सदस्य त्यांना सोडून गेले. भाजप, राष्ट्रवादी आणि आता पुन्हा भाजप असा राजकीय प्रवास करणाऱ्या मेटेंची उठबस कायम बड्या नेत्यांमध्ये राहिली.
तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, नारायण राणे, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध राहिले. विनायक मेटेंच्या निधनानंतर बोलताना माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलंय की समाजासाठी परखड भूमिका मांडणारे एकमेव ते आमदार होते. मराठा आरक्षणासाठी त्यांनी रोखठोक भूमिका मांडली. समाजाला न्याय मिळावा ही मेटे यांना खरी श्रद्धांजली असेल. विनायक मेटे यांचं असंच आपसूक सगळ्यांमधून निघून जाणं हे सगळ्यांसाठीच एक धक्कादायक बाब आहे. मात्र एकंदरीत विनायक मेटे यांचा प्रवास हा संघर्षाचाच राहिला. आपला आवाजतर्फे देखील विनायक मेटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.